नमस्कार सगळ्यांना, दुपारचे जेवण या चॅनलमध्ये मी तुमचं परत एकदा स्वागत करते. आज संडे स्पेशल मी पनीर लबाबदार बनवलेलं होतं. चला तर बघूया रेसिपी. त्यासाठी पॅनमध्ये तीन ते चार चमचे तेल घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा जिरे घातलेला आहे, अर्धा इंच आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या मधून चिरून, लसणाच्या सात ते आठ पाकळ्या, एक दालचिनीचा तुकडा, एक तमालपत्र आणि चार वेलची घातलेल्या आहेत. त्यानंतर दोन मोठे कांदे उभे चिरून घातलेले आहेत. कांदा छान भाजल्यानंतर त्याच्यामध्ये दोन मोठे टोमॅटो मी चिरून घातलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर, चार मिरच्या बारीक तोडून घालायच्या आहेत आपल्याला. त्याच्यानंतर पंधरा काजू आणि दोन चमचे मी टरबूजच्या बी घातलेला आहे. हे सुद्धा छान तुम्ही तेलामध्ये भाजून घ्या. त्याच्यानंतर एक चमचा हळद, एक चमचा मीठ आणि रेड चिली पावडर आपल्याला एक चमचा घालायचा आहे. हे ग्रेव्हीची तयारी करून घेतलेली आहे पहिला मी. त्याच्यानंतर थोडंसं पाणी गरम करून मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. हे सगळं आपल्याला पंधरा मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्र मी काढून घेतलेलं आहे आणि मिश्रण थंड करायला ठेवलं आहे. तोपर्यंत आपण पनीर शॅलो फ्राय करून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये मी हळद, मीठ आणि थोडंसं तिखट घालून छान पनीर शॅलो फ्राय करून घेतलेलं आहे. त्यानंतर ग्रेव्ही छान मिक्सरला वाटून घ्या. त्यानंतर त्याच सेम पॅनमध्ये मी तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं, हिरवी मिरची बारीक चिरून, दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. हे तेलामध्ये छान भाजून घ्या. त्याच्यानंतर दोन मोठे टोमॅटो बारीक चिरून घातलेले आहेत. टोमॅटोसुद्धा छान भाजून घ्या. त्याच्यामध्ये नंतरला मी एक ढबू मिरची बारीक चिरून घातलेली आहे. त्याच्यानंतर एक चमचा हळद, एक चमचा मीठ आणि एक चमचा आपल्याला रेड चिली पावडर घालायचा आहे. हे सुद्धा सगळं छान तेल सुटेस्तोपर्यंत भाजून घ्या. त्याच्यानंतर थोडीशी धण्याची पावडर घातलेली आहे. सगळं छान भाजून घेतल्यानंतर मी जी आपण ग्रेव्ही बनवलेली आहे ती आपल्याला छान गाळून घ्यायची आहे. काजू आणि मेलन सीड्स खूप इम्पॉर्टंट आहेत ह्या रेसिपीसाठी, म्हणजे छान टेक्स्चर येतं आणि एक थिकनेस येतो ग्रेव्हीला. ग्रेव्ही थोडीशी थिक वाटत असेल तर थोडंसं गरम पाणी तुम्ही ॲड करू शकता. त्याच्यानंतर शॅलो फ्राय केलेले मी पनीर घातलेले आहेत आणि टेस्ट बॅलन्स करण्यासाठी मी त्याच्यामध्ये एक चमचा साखर घातलेली आहे, थोडासा गरम मसाला आणि कसुरी मेथी. हलक्या हातानं आपल्याला फिरवायचं आहे, म्हणजे पनीर खराब होणार नाहीत. त्याच्यानंतर दोन छोटे तुकडे मी बटरचे घातलेले आहेत आणि दोन चमचे मी क्रीम घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर गार्निश केलेली आहे. हे सगळं पाच मिनटं तुम्ही शिजवून घ्या कोथिंबीर घालून घेतल्यानंतर. त्याच्यानंतर स्टार्टिंगलाच मी थोडासा पनीर साईडला ठेवलं होतं, हे आपल्याला किसून घालायचं आहे आणि आपली रेसिपी रेडी आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.